आमच्या अखत्यारीत रस्ता नाही म्हणणाऱ्या एचसीपीएल कंपनीने अखेर दुरुस्ती केली. अहमदपूर ते अहमदनगर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 548 डी महामार्गावरील मांजरसुंभा ते पाटोदा राष्ट्रीय महामार्गावरून लिंबागणेश गावामध्ये प्रवेश करताना मुख्य प्रवेशद्वार या ठिकाणी एचसीपीएल कन्स्ट्रक्शनद्वारा करण्यात आलेले काम सदोष असल्याने मोठा चढ करण्यात आला होता. या ठिकाणी लहान चारचाकी, तीन चाकी तसेच दुचाकी वाहनांना अडचण येत होती. लहान चारचाकी वाहनांचे इंजिन घासत असे, तर आठवडी बाजारात येणाऱ्या तीन चाकी वाहनांना धक्का मारावा लागत असे. तसेच दुचाकी वाहनस्वार गाडीवरून पडत असत. त्यामुळे या ठिकाणी अपघाताचे प्रमाण वाढले होते. तातडीने चढाची दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी डॉक्टर गणेश ढवळे यांनी केल्यानंतर एचसीपीएल कंपनीने वरिष्ठांची दिशाभूल केल्याने कार्यकारी अभियंता, महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ मर्यादित, छत्रपती संभाजीनगर यांनी गावामध्ये प्रवेश करणारा हा रस्ता या कार्यालयाच्या अखत्यारीत येत नसून फक्त नालीचे काम आपल्या विभागाकडून करण्यात आलेले आहे. हा रस्ता राज्य शासन किंवा ग्रामपंचायत याच्या अखत्यारीत येत असल्याने त्याची दुरुस्ती सदर विभागाकडून करण्यात यावी असे पत्रकाद्वारे उत्तर दिले होते. मात्र संबंधित प्रकरणी डॉक्टर गणेश ढवळे यांच्या लेखी तक्रारीनुसार तहसीलदार सुहास हजारे यांनी लिंबागणेश येथे प्रत्यक्ष पाहणी करून दुरुस्ती करण्याचे आदेश दिले होते. शेवटी काल रात्री एचसीपीएल कन्स्ट्रक्शन मार्फत हा रस्ता कामाची दुरुस्ती करण्यात आली. डॉक्टर गणेश ढवळे यांच्या पाठपुराव्याला यश आले. त्यामुळे भविष्यात संभाव्य अपघात टाळण्यास मदत होणार आहे. त्यामुळे ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले. जिल्हा प्रतिनिधी नवनाथ आडे, बीड, गेवराई. Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.